नमस्कार, शिवनेरी संवादच्या स्टुडिओमध्ये आज एक उद्योजक आहेत सचिन डावखर. त्यांना आपल्या काही भावना मांडायच्या आहेत. जी आता लोकसभेची निवडणूक आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण शिरूर लोकसभामध्ये 32 उमेदवार उभे आहेत. त्यापैकी महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हे तर महायुतीच्या वतीनं शिवाजीराव आढळराव हे उमेदवार आहेत. कसं होणार आहे? 13 तारखेला मतदान आहे. निवडणुकीचा प्रचार तर आता अंतिम टप्प्यात येत आहे. काय भावना आहेत सचिन शेठ? आपण तुम्ही स्टुडिओमध्ये आलात, तुमचे स्वागत आहे. काय वाटतंय या निवडणुकीबाबत?
नाही, अतिशय चांगल्या प्रकारे वातावरण आहे आणि मागच्या टर्मला अमोलजी कोल्हे अतिशय चांगल्या मतांनी निवडून आले होते आणि ह्यावेळेस सुद्धा त्यांच्या कामाच्या जोरावरती अतिशय चांगल्या प्रकारे कमसे कम 2 ते 2.5 लाखाच्या फरकाने ते निवडून येणार आहेत.
म्हणजे तुम्ही अमोल कोल्हेंचे समर्थक आहात?
हो.
का बरं, असं काय?
अमोलजी कोल्हे यांचे समर्थक म्हणजे आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जे शेतकऱ्यांचे जाणते राजे आहेत, आम्ही त्यांचे समर्थक आहे. त्यांच्या विचारधारेवरतीच आम्ही पुढे चालणार आहे आणि त्यांनी जे शाहू फुले आंबेडकर यांचे विचार पुढे नेलेले आहेत, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीमागे त्यांचे विचार पुढे नेण्याचं काम करत आहे.
म्हणजे तुम्ही शरदचंद्र पवार यांच्या विचाराची माणसं आहात.
हो. जो ह्या महाराष्ट्रामध्ये, ह्या देशामध्ये जो शेतकऱ्याच्या बाजूने उभा आहे, शेतकऱ्यांच्या संकटांना मात करणारा, शेतकऱ्यांच्या संकटांना न्याय देणारा आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देणारा जो नेता आहे, आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.
पण नरेंद्र मोदी नाही देत का? वर्षाला 6,000 रुपये देतात, शेतकऱ्यांना 2,000 रुपये देतात.
अहो, आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी, हे ज्या वेळेस घेऊ छत्रपतींचा आशीर्वाद आणि चला देऊ मोदींना साथ, या विचारावरती त्यांनी जे लोकांकडे मतं मागितली आणि लोकांनी सुद्धा काहीतरी बदल हवा आहे म्हणून भरभरून असं भाजपला मतदान केलं. गेली दोन टर्म त्यांना मतदान केलं, परंतु ही जनता जी आहे ही फसली गेलेली आहे आणि ह्या जनतेचे त्यांनी जे शब्द दिले होते ते जनतेला ते पाळले गेलेले नाही. त्यामुळे आता जनता सुद्धा तुम्ही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून भरपूर पारनेर असेल, दक्षिण नगर दक्षिण भाग असेल, शिरूर लोकसभा असेल किंवा आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचा बारामतीचा जो हे मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघामध्ये बी तुम्ही आता भरपूर जागी जात आहे, तिथे लोकांचा कल हा फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावरतीच, यांच्या विचारांवरतीच विश्वास आहे.
मतदारसंघ.
आणि 100% खात्री देऊन सांगतो तुम्हाला की 100% विजय हा तुतारीचा महाविकास आघाडीचा विजय होणार आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे हे गेल्या वेळेला त्यांना लोकांनी मतदान केलं, पण ते लोकांमध्ये मिसळले नाही, गावाला भेटी दिल्या नाही, असा आरोप होतोय, तर तुम्ही काय सांगा?
सर, तुम्हाला गावाला खासदार हा 3 तालुक्याचा असतो, 6 तालुक्याचा हा खासदार असतो.
6.
आणि खासदाराचं काम काय असतं, 6 तालुक्यामध्ये जी समस्या आहे, जी संकट ओढवली गेलेली आहे ती लोकसभेमध्ये मांडायची आणि लोकसभेतून त्याच्यावरती अंमलबजावणी करायची, ती सरकारपर्यंत पोहोचवायची. खासदाराचं काम कोणाच्या दसक्रियाला येणे किंवा माझा गंध मग खासदार आलं पाहिजे याला, हे खासदाराचं काम नाहीये. हे उगाच काहीतरी उचलली जीवन लावली टाळूला. प्रत्येक जण म्हणतो खासदार आमच्या गावात नाही आला, हे नाही, मग आमच्या गावात नाही आला, बेल्ल्यात बी खासदार नाही आला, मग आम्ही हे म्हणायचं का? अहो पण त्यांचं काम आहे ना, प्रत्येक गाडा मालकाच्या भावना त्या आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांनी जाणून घेतल्या आणि तो आवाज त्यांनी जसे ते खासदार झाले त्याच वेळेस बसून त्यांनी तो आवाज लोकसभेमध्ये उठवला आणि गाड्या चालू करण्यासाठी त्यांनी भरपूर प्रमाणात अशी ताकद लावली.
तुम्ही शरद पवारांच्या पाठीमागे असे म्हणता, मग शेतकऱ्यांसाठी आज तुम्ही शरद पवार म्हणता, मग इथून पाठीमागे शरद पवार 10 वर्ष कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी काय केलं?
मग केलं नाही का? ज्या हा देशाचा पहिला जाणता राजा असेल, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनंतर शेतकऱ्यांची जाण असणारा आणि चांद्यापासून तर बांद्यापर्यंत माहिती असणारा, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये नावानिशी त्यांच्या कार्यकर्त्याला ओळखणारा हे 84 वर्षाचा हा योद्धा आज एवढं त्यांनी शेतकऱ्यांसाठी कृषी मंत्री असताना सर सगट कर्जमाफी केली आणि सर त्या सर सगट कर्जमाफीचे ते आम्ही, आमचे पूर्वज, आमचे आजोबा, आमचे आई वडील यांनी तो लाभ घेतलेला आहे. आणि आमच्या आई वडिलांनी, आमच्या पूर्वजांनी आम्हाला सांगितलेलं आहे की जर शेतकरी सुखी ठेवायचा असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचेच विचार पुढे नेले पाहिजे. शरद पवार साहेबांच्या काळामध्येच कांद्याला 100, 120 ते 150 रुपये किलो कांदा झाला होता. त्यावेळेस पवार साहेबांनी एक्सपोर्ट कधी बंद नाही केला. आता हे एक्सपोर्ट बंद असल्यामुळं शेतकऱ्यांच्या मालाला सुद्धा हमी भाव नाही, कापसाला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे, तुरीला भाव नाही आहे, किंवा म्हणजे शेतकऱ्यांची जी तटपुंजी, जे शेतकरी आता प्रत्येक तालुक्यानुसार किंवा जिल्ह्यानुसार आता बाहेर जर भागात जर गेलं तर तिकडे पाऊस होत नाही, मग त्या ठिकाणी त्यांचं आता आपण आपला जुन्नर तालुका आहे, त्याच्यानंतर आपण पारनेर तालुक्यामध्ये जर गेलं किंवा नगर दक्षिण भागामध्ये गेलं तर त्यांच्याकडे कांदा हा लाल कांदा असतो, म्हणजे नाशिक कांदा, त्यांची ती एक वर्षाची तटपुंजी असते, ती 4 महिन्याचं त्याच्यावरती ते ते पीक घेतात आणि त्यांच्यावरती ते ते शेतकरी त्याच्यावरती त्यांचं वर्ष चालवतात किंवा वाटाण्याचं पीक घेतात. पाणी गेल्यानंतर आता मी माझा कांद्याचा व्यापार आहे, मी त्या भागामध्ये कांदे घेतो. पारनेर असेल, टाकळी, आपलं वासुंद, पळशी, खडकवाडी, त्याच्यानंतर कामटवाडी, त्यानंतर आपला गोरेगाव, त्यानंतर जामगाव या ठिकाणी अतिशय आत्ता दुर्मिळ परिस्थिती आहे, पाणी तिथं नाहीये त्यांच्याकडे. आत्ता कांद्याला जर बाजारभाव आत्ता थोडा वाढलाय बाजारभाव, पण आत्ता त्यांच्याकडे सर कांदे नाहीये. म्हणजे त्यावेळेस त्यांनी तो लाल कांदा काढला, लाल कांदा आपण ठेवू शकत नाही कारण लाल कांद्याला लगेच मोड येतात. मग त्यावेळेस त्यांना तो बाजारभाव त्यावेळेस भेटलेला नाहीये. मग यांनी जे दिलेलं आहे सरकारनी का त्याच्यावरती काहीतरी आपलं ते हे देतात आपल्याला शेतकरी मालाला, त्यांचं ते काय नाही तेवढं काही भेटलेलं नाही आणि कोणाला शेतकऱ्यांना ते भेटलेलं नाही त्याचा फायदा. मग हे असतं मार्केटला मला
बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी माजी खासदार शिवाजीराव आढळराव दादा यांनी पण खूप प्रयत्न केले होते, आंदोलनं केली होती.
100% केलेलं आहे ना.
मग श्रेय तुम्ही एकटे अमोल कोल्हेलाच कसं काय देता?
हो, त्याच्या ते साक्षीदार आहे ना, आदरणीय माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी हे केलेलं आहे. पण ज्या वेळेस शिवाजीदादा आढळराव पाटील खासदार होताना त्यांनी मत कोणाच्या विरोधात मागितली? मत मागताना त्यांनी ज्या वेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची निशाणी घड्याळ होती, त्यावेळेस घड्याळाला विरोध करून त्यांनी मत मागितलं आणि जनतेने सुद्धा भरभरून त्यांना 3 टर्म साथ दिली, घड्याळावरती मात केली आणि आदरणीय शरदचंद्रजी ते आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आपलं अनमोल मत देऊन त्यांना विजयी केलं, धनुष्यबाणाला विजयी केलं.
धनुष्यबाण.
पण आज त्यांच्याकडे तो धनुष्यबाण नाहीये, त्यामुळे शिवसैनिक 100% नाराज आहे ना.
तुम्ही कोणत्या
आणि आम्ही त्यावेळेस घड्याळाचे होतो, घड्याळ पवार साहेबांचं होतं, म्हणजे आम्ही पवार साहेबांचे त्यावेळेस बी पवार साहेब जिकडं आम्ही तिकडं.
पण तुम्ही त्यावेळेस आढळरावांना मतदान नाही दिलेलं, तुम्ही त्यावेळेला घड्याळाचे शरद पवारांचेच माणसं, आणि आता आढळरावांक घड्याळ आहे तर तुम्ही शरद पवारांकडे आहात, म्हणजे तुतारीकडे आहात.
मग ते नाही, आम्ही ते आता हो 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 घड्याळाला मतदान तुतारीकडे 100% तुतारीकडेच.
जो पुन्हा नाशिक रेल्वेचा जो प्रश्न आहे तो प्रश्नही माजी खासदारांनीच मांडलेला होता आणि त्याच्यावरती पुढं काय जे केलं ते डॉक्टर अमोल कोल्हे.
सर तुम्हाला मी एक सांगू का, ज्या वेळेस ना माजी खासदार असताना ते खासदार असताना त्यांचं कामच आहे ते. आता अमोलजी कोल्हे साहेबांनी जे शिवाजीदादांनी जे प्रश्न मांडले त्यातला अजून दुजरा देऊन ताकद लावली. आणि मी म्हणत नाही गाडा चालू व्हायचं श्रेय सगळं अमोलजी कोल्हे साहेबांचं हे, त्याच्यामध्ये 15 वर्ष ज्यावेळेस 15 वर्षाच्या टर्ममध्ये शिवाजीदादा होते त्यांनी सुद्धा भरपूर लोकसभेमध्ये आवाज उठवला, पण जो ज्या पद्धतीने आवाज उठवायचा होता तो त्या पद्धतीने आवाज नाही उठवला. अमोलजी कोल्हे साहेबांनी सरकारला जागं केलं, त्यांना दाखवलं जर आज गाडा क्षेत्र जे आहे हे सर्व ग्रामीण भागाचा एक वर्षातून एकदा आपल्या दैवत जे आहे गावचं, त्या गावची देवाची ती यात्रा असते आणि ते हा शेतकरी वर्ग जो आहे हा वर्ष 12 महिने शेतात काम करत असतो, पण त्याचा एक तो 2 दिवसाचा 3 दिवसाचा तो आनंदाचा एक क्षण असतो. मग त्याच्यासाठी ते गाडे चालू होणं गरजेचं होतं. हे आदरणीय अमोलजी कोल्हे साहेबांनी ते लोकसभेमध्ये मांडलं. त्यानंतर जर गाडी बैल जी आहे हे जर चालू झालं नाही तर 100% खिलार जात जी आहे, गाईची खिलार जात आहे, ही संपुष्टात येईल. म्हणजे ऐतिहासिक जो ठेवा आहे किंवा जे आपण म्हणतो ना जुनं ते सोनं, ते जुनं ते सोनं नसतं राहिले, ते लोखंड तयार झालं असतं. म्हणजे ती जी जुनी लोकांची म्हण आहे ती म्हणजे जर आपण काय म्हणतो, जी गावठी गाई ती आपल्या घरात आपण पाळतो, आज तिला आपण आपली गावठी गाय असो किंवा जर्सी असो ती लक्ष्मीची, पण गावठी गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्वाचं स्थान आहे. मग गावठी गाय राहिली असती का? जर तिच्यापासून तो गोरा जो आहे तो गोरा हे नसता, त्याची उत्पत्ती वाढली नसती. मग ती जी गोष्ट आहे ती डॉक्टर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सरकारपर्यंत पोहोचवली, मांडली. त्याच्यानंतर जे गाडे चालू होण्यासाठी ज्या नियम अटी ज्या आहेत त्या सगळ्या त्यांनी ते तिथं फॉलोअप घेतला.